Smart Ahmednagar News.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार व महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा सुनीताताई चव्हाण तसेच महाराष्ट्र युवक अध्यक्ष अमित वर्मा आदेशाने रिपब्लिकन पार्टी ऑफ अहमदनगर उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे, तानाजी मिसळे यांच्या आदेशानुसार पदवाटप कार्यक्रम करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेबांनी फोन कॉल करून सर्व पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या, तसेच सर्वांचे स्वागत करून देखील शुभेच्छा दिल्या. अल्पसंख्याक शहर युवक अध्यक्ष शेख फेसर फारुख, जुबेर कुरेशी, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष वसीम पटेल, युवक शहर अध्यक्ष नानासाहेब घोडके, युवक शहर कार्याध्यक्ष संदीप गायकवाड, शहर सरचिटणीस उपस्थित संपर्क प्रमुख रोहित आव्हाड, युवक जिल्हा अध्यक्ष प्रदीप मकासरे, युवक शहराध्यक्ष संदीप वाघमारे, शहराध्यक्ष अल्लाट दिनेश पंडित, ऋषी विधाते पटेल, वसीम शेख, अमीन बंटी बोळे व सर्व भीमसैनिक उपस्थित होते. उपसंपादक Farhan Shaikh, bureau report, smart Ahmednagar news.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षातर्फे आज शहरातली एक अशी जम्बो कार्यकारिणी अ, जाहीर करण्यात आली आहे. त्या कार्यकारिणीमध्ये आपल्या नगर दक्षिणचे युवक अध्यक्ष प्रदीप माकासरे यांच्या नेतृत्वाखाली आज युवकांनी प्रवेश केलेला आहे. आज राष्ट्रीय नेते माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार आज ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. अ, अल्पसंख्याक अ, युवक अध्यक्ष म्हणून फैसल शेख फैसल यांची निवड करण्यात आली आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याक उपशहर अध्यक्ष म्हणून जुबेर कुरेशी यांची निवड करण्यात आली आहे आणि अ, युवक अ, संघटक म्हणून नाना घोडके यांची निवड करण्यात आली आहे आणि तसेच अ, युवक संघटक म्हणून सं- संदीप गायकवाडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच या निवडीबद्दल ज्यांची ज्यांची निवड झाली त्यांची निवडीबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने त्यांना पुढील वाटचालीस आणि अ, शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या अ, पक्षाच्या मोठ्या योगदानासाठी अ, त्यांनी योगदान द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
जय संविधान.
Ambedkar party of India Ambedkar पक्षाचे मान्य नवीन पदाधिकारी
नवीन पदा च्या निवडीबद्दल
च्या निवडीबद्दल त्यांना सर्वांना
त्यांना सर्व हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Smart Ahmednagar News.